नमस्कार बालमित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक छान कविता घेऊन आलो आहे. माझ्या कवितेचं नाव आहे आवडतं गाव माझं कोकण. कामाला जायचो मी डोंगरावर, उन्हाळ्यात खायचो फणसाचे गर. कामाला जायचो मी डोंगरावर, उन्हाळ्यात खायचो फणसाचे गर. फणसाची येते मला आठवण, आवडतं गाव माझं कोकण, आवडतं गाव माझं कोकण. कोकणात जायला लागतो घाट, घाटात असते वळणावळणाची वाट. कोकणात जायला लागतो घाट, घाटात असते वळणावळणाची वाट. घाटाची येते मला आठवण, आवडतं गाव माझं कोकण, आवडतं गाव माझं कोकण. कोकणात आहेत गोड गोड आंबे, शाळेतील मुले झाडाखाली थांबे. कोकणात आहेत गोड गोड आंबे, शाळेतील मुले झाडाखाली थांबे. आंब्याची येते मला आठवण, आवडतं गाव माझं कोकण, आवडतं गाव माझं कोकण. कोकणात आहे छान छान करवंद, मीठ लावून खाताना होतो आनंद. कोकणात आहे छान छान करवंद, मीठ लावून खाताना होतो आनंद. करवंदाची येते मला आठवण, आवडतं गाव माझं कोकण, आवडतं गाव माझं कोकण. कोकणात असतो पाऊस फार, मासळीचा मोठा भरतो बाजार. कोकणात असतो पाऊस फार, मासळीचा मोठा भरतो बाजार. मासळीची येते मला आठवण, आवडतं गाव माझं कोकण, आवडतं गाव माझं कोकण. कोकणात असते धुके फार, पर्यटक घेतात पाहुणचार. कोकणात असते धुके फार, पर्यटक घेतात पाहुणचार. धुक्याची येते मला आठवण, आवडतं गाव माझं कोकण, आवडतं गाव माझं कोकण. धन्यवाद.